नमस्कार रसिक हो. गोविंद तळवलकर, व्यासंगाचं लाईट हाऊस या लेखाचं वाचन आता मी करतो आहे. लेखक गोपाळ आवटी, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. गोविंद तळवलकर, व्यासंगाचं लाईट हाऊस. उंच पर्वताच्या पायथ्याशी गिर्यारोहकानं पोचावं आणि त्या पर्वताच्या भव्यतेकडे पाहून एकदा तरी दडपलेल्या मनात विचार यावा की खरंच जमणार आहे का आपल्याला हे गिर्यारोहण? चतुरस्त्र पत्र महर्षी गोविंद तळवलकर यांच्याविषयी लिहायला सुरुवात करताना माझ्या मनाची अवस्था नेमकी या गिर्यारोहकासारखीच झाली आहे. 1982मध्ये मुंबईला तत्कालीन VT स्टेशनसमोरच्या टाइम्स ऑफ इंडिया बिल्डिंगमध्ये उपसंपादक पदाच्या मुलाखतीसाठी मी पायऱ्या चढत होतो. गोविंद तळवलकर नेमकं काय विचारतील आणि आपल्याला त्यांच्या नजरेला नजर भिडवून बोलता तरी येणार आहे का, या प्रश्नाची उलाढाल माझ्या मनात चालू होती. आणि हे सगळं स्वाभाविक होतं, कारण त्यांचा अभ्यास, निपक्षपाती संपादकीय धोरण, व्यासंग, विद्वत्ता, चतुरस्त्रता, जनसंपर्क आणि प्रभाव या सगळ्याच बाबतीत तळवलकरांचा मराठी क्षेत्रात दबदबा आणि प्रभाव होता. इंग्रजी विश्वातही त्यांच्या शब्दांना वजन होतं. टाइम्स ऑफ इंडियामध्ये ते नियमित लिहित. मोजकेपणा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग होता. टोकदार नेमकेपणा त्यांच्या लेखणीचा गुण होता. प्रभाव त्यांच्या मांडणीचं वैशिष्ट्यपूर्ण फलित होतं आणि सोनेरी फ्रेममधल्या त्यांच्या गोऱ्या चेहऱ्याला मितभाषीपणा फार ग्रेसफुली शोभत असे. माझी निवड होऊन मटाच्या टीममध्ये काम करताना या श्रेष्ठ संपादकाच्या व्यक्तिमत्वाचे उलगडत गेलेले पदर आणि ते भारलेले दिवस आता का कोण जाणे स्वप्नवत वाटू लागले आहेत. ज्यांच्या अग्रलेखाची जागृत महाराष्ट्र आतुरतेनं आणि उत्सुकतेनं वाट पाहायचा, अशा दुर्लभ संपादकांपैकी तळवलकर एक होते. त्यांच्या विचारांची आणि चिंतनाची झेप ही काही और होती. सगळ्या क्षेत्रातल्या मोठ्या दादा माणसांचा त्यांच्याशी स्नेह होता. त्या स्नेहाचा अभिमान बाळगणारी माणसं मी पाहिली आहेत. माझं भाग्य असं की मी तळवलकरांच्या केबिनबाहेरच माझं टेबल होतं. माझं म्हणजे आम्हा तिघा उपसंपादकांचे टेबल. त्यामुळं त्यांच्याकडं भेटायला, चर्चा करायला येणारी मातब्बर माणसं सहज दिसत.
यदी फडके, नाधो महानोर, R.K. Laxman, Arun Shourie, V. M. Dandekar, Arun Sadhu, Bal Phondke, Alecke Padamsee, Gandhi चित्रपटातले जीना, विनायकदादा पाटील असे कितीतरी जण त्यांच्या केबिनमध्ये शिरताना दिसत असत. अग्रलेख लिहून झाला की तळवलकरसुद्धा संपादकीय विभागात रपेट मारत. कधी आमच्या जवळ बसून किंवा उभा राहून कामाविषयी चर्चा करत असत. बोलणं अगदीच तोलून मापून आणि गोष्ट मुद्द्यापुरतीच असे. क्वचित रिलॅक्स मूडमध्येही असत. एकदा तत्कालीन काँग्रेस पुढारी रामराव आदिक यांच्या हॅनोव्हर विमान प्रवासातली हवाई सुंदरी प्रकरणात तुका म्हणे ऐशा नरा अखेर गाढव उकिरड्यावर हा अग्रलेख लिहून त्यांनी घणाघाती टीका केली. दुसऱ्याच दिवशी माध्यमातला लोकक्षोभ लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री रामराव आदिकांनी राजीनामा दिला. तळवलकर त्यांच्या केबिनच्या बाहेर येत असताना प्रकाश अकोलकर यांनी मोठ्यानं आदिकांची ही बातमी त्यांना दिली आणि आम्हा सगळ्यांना आरामचा बटाटेवडा हवाय साहेब अशी पुस्ती जोडली. तळवलकरांनी लगेच ऑर्डर देऊन बातमी सेलिब्रेटही केली. अर्थात हा प्रसंग अतिशय विरळा, एरवी सगळं धीरगंभीर आणि तोलून मापूनच. आज तळवलकरांची बरीचशी ग्रंथसंपदा मी नजरेखालून घालतो तेव्हा जाणवतं की ते महाराष्ट्राच्या व्यासंगी पत्रकारितेचं वैचारिक व्यासपीठ होते. गोखले, टिळक, न्यायमूर्ती रानडे यांच्यावरची त्यांची पुस्तकं तर आहेतच, पण बदलता युरोप, प्रासंगिक, इराक दहन, भारत आणि जग, अग्रलेखांवर आधारित सरोपचे 2 खंड, 2 खंड मृत्यूलेख संग्रह, पुष्पांजली आणि सत्तांतर ही सगळी पुस्तकं त्यांच्या व्यासंगाची साक्ष आहेत. मधुघट हा विविध 14 विषयांवरचा रंजक संग्रह तर एकदा वाचायला घेतला की सोडवतच नाही. त्यात शेक्सपियरवरची 5 प्रकरणं म्हणजे शेक्सपियर भक्तांसाठी मेजवानीच आहे. तळवलकरांचं एक एक पुस्तक म्हणजे त्यांच्या संपन्न अभिरुचीचं प्रतीकच आहे. तळवलकरांनी 1947 साली नवभारत या वैचारिक नियतकालिकात आपली कारकीर्द सुरू केली. पुढे 1950 ते 1962 या काळात लोकसत्तेत आणि 1962पासून महाराष्ट्र टाइम्समध्ये 1996पर्यंत एवढी प्रदीर्घ पत्रकारिता त्यांनी केली. महाराष्ट्र टाइम्सच्या संपादक पदाची धुरा त्यांनी 1968पासून सांभाळली. श्रोते हो, माध्यमातल्या आयुष्याला एवढ्या संपन्न स्थैर्याची जोड देणं सोपं नसतं आणि हे आज अनेकांना जाणवत असेल.
वादविवाद, पोलखोल आणि चारित्र्यहनन अशा वाट्यानं त्यांच्या मनानं कधी पत्रकारितेचा विचारही केला नसेल. त्यांच्या बुद्धिवादी आणि सव्यसाची प्रतिभेला लिहिता हात मिळाला हे वाचकांचंच भाग्य. जांभेकरांपासून कोलटकर, टिळक, आगरकर, आत्रे, लेले आणि महाजनी अशा विचारी संपादकांच्या विशाल प्रवाही पात्रात तळवलकर हे डौलदार जहाजासारखे शोभायचे. असं डौलदार जहाज की ज्यात हजारो वाचक प्रवासी त्यांनी दाखवलेल्या ज्ञानसागराचा आनंद घेत आहेत. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, आर्थिक आणि राजकीय विषयांचा तळवलकरांचा आवाका हा खरं तर मला न मांडता येणारा पैलू आहे. त्यांच्या सामाजिक, साहित्यिक आणि विकास नीतीविषयक लिखाणाचा पैलू मला सतत स्तिमित करत आलेला आहे. स्टोरी ऑफ फिलॉसॉफी आणि नंतर स्टोरी ऑफ सिव्हिलायझेशन या ग्रंथाचे अनेक खंड लिहिणाऱ्या will Durant आणि एरियल ड्युरंट या दाम्पत्याचं निधन झाल्यावर त्यांनी लिहिलेला एका ज्ञानसत्राची सांगता हा लेख वाचून मी बराच वेळ निशब्द झालेलो आहे. पुष्पांजली हे मृत्यूलेखाचे दोन्ही खंड आपल्या संग्रही असू द्यावेत असे आहेत. स्टॅलिनच्या काळात अतोनात छळ होऊन नंतर मात्र नोबेल पुरस्कार मिळवणाऱ्या जोसेफ ब्रॉडस्की या कवीविषयी जसं तळवलकर शतकाचा सावत्र पुत्र हा अग्रलेख लिहितात, तसंच ते भारतीय कायदे महर्षी म्हणून HM Shirwai यांच्याविषयीसुद्धा अभ्यासपूर्ण लिहितात. जगात सर्वोत्कृष्ट मानल्या गेलेल्या ल मॉन्द या वृत्तपत्राचे संस्थापक संपादक श्री डुबर्ट बॉमरी यांच्या निधनानं हळहळणारे तळवलकर त्यांच्यावर प्रभावी संपादक हा सुंदर मृत्यूलेख लिहितात. तितक्याच जिव्हाळ्यानं शंतनुराव किर्लोस्कर गेल्यावर यांत्रिकाच्या यात्रेची समाप्ती हा टची अग्रलेख लिहून मनाचा ठाव घेतात. तळवलकरांच्या संवेदनेची ही चतुरस्त्रता आम्हा तरुण पत्रकारांवर संस्कार करणारी वाटत राहिली. राजकारणावर आणि राजघराण्यांवर अमाप लिहिणारे तळवलकर कधी विशिष्ट गटाचे, विशिष्ट विचारसरणीचे किंवा पक्षाचे बांधील जाणवले नाहीत. त्यांच्यातल्या समतोलाचं ते द्योतक होतं की विशिष्ट राजकीय भूमिकेपासून त्याने स्वतःला सुयोग्य आणि सुरक्षित अंतरावर ठेवलं होतं, असा प्रश्न मला पडायचा. वसंतदादा, चरणसिंग, जगजीवनराम, नेहरू, इंदिरा गांधी यांच्या भूमिकांचं विश्लेषण मांडताना आणि यशवंतराव चव्हाणांचा विशेष लोभ असताना देखील काँग्रेसचं अंधसमर्थन तळवलकर करतायत असं कधीही जाणवलं नाही.
मंत्री कन्हैयालाल मुन्शी यांच्याविषयी लिहिताना तळवलकर स्पष्ट लिहितात की मुन्शी केंद्रीय मंत्री म्हणून अयशस्वी ठरले. जनतेच्या राजकारणातही ते अपयशी ठरले, पण त्यांच्या मौलिक कामगिरीकडे दुर्लक्ष करता येणार नाही. भारतीय विद्याभवन हे मुन्शींचं चिरंतन स्मारक ठरेल. उत्तम ग्रंथनिर्मितीतून त्यांनी समृद्ध जीवन उभं केलं. अशा शब्दात मुन्शी यांची नोंद घेणाऱ्या तळवलकरांचा पिंड समतोल साधण्याकडे झुकणारा होता. मानवेंद्रनाथ रॉय यांच्या विचारांचाही पगडा त्यांच्यावर होता. म्हणूनच की काय, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशींवर दोन अग्रलेख लिहिताना त्यांची लेखणी विशेष खुललेली दिसते. स्वामीकार रणजित देसाई आणि चित्रकार द. ग. गोडसे यांच्यावर लिहिताना त्यांची लेखणी तितकीच ओली होते. इतर जनांचं ठीक आहे, पण नेहरू हे तळवलकरांचं श्रद्धास्थान कसं असू शकतं याचं तेव्हा आणि आजही मला आश्चर्य वाटतं. भारताच्या विकासाची जी दिशा पंडितजींनी ठरवली तिचा गांधीवादाशी फारसा संबंध नव्हता असंही ते स्पष्ट लिहितात. पण नेहरूंच्या चुका आणि फसलेलं धोरण यांची परखड चिकित्सा तळवलकरांनी टाळली असावी का, असा प्रश्न पडतो. विनोबांनी लोकशाही गुंडाळून ठेवणाऱ्या आणीबाणीचा निषेध केला नाही, नैतिक प्रश्न उभा केला नाही आणि त्यामुळं राज्यकर्त्यांवर विनोबांचा अंकुश राहिला नाही असं तळवलकर लिहितात. त्याचवेळी ते मोकळेपणानं दाखले देतात की गांधीजींच्या तुलनेत विनोबा विद्वान आणि ग्रंथप्रेमी होते. आपल्या भूमिकांविषयी टोकाचं आग्रही न राहता तळवलकरांचा पिंड मधुसंचयाचा वाटतो. आणि म्हणूनच जगात जे जे उदात्त आहे, महत्त्वाचं आहे, ते मराठीत आणण्याचा त्यांचा कटाक्ष होता. तळवलकरांचा करिश्मा आणखी एका बाबतीत मला जाणवतो, तो म्हणजे बेनेट कोलमन या एकाच कंपनीची मालकी असूनही टाइम्स ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र टाइम्स यांच्या संपादकीय धोरणात भिन्नता होती. टाइम्सचं काँग्रेस धार्जिणेपण मटावर आक्रमण करू शकलं नाही. टाइम्स प्रशासनाची सुद्धा मटाच्या संपादकीय धोरणात लुडबुड करण्याची हिंमत तळवलकर असेपर्यंत तर नक्कीच नव्हती. नंतरची काही मला कल्पना नाही. 1983मध्ये अंतुले सिमेंट प्रकरणात मटानं रामदास नायक यांना जे बळ दिलं त्यात तळवलकरांचा प्रभाव आणि दृष्टिकोन जाणवायचा. पुढं अंतुलेंना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणं भाग पडलं हे सर्वश्रुत आहेच.
महाराष्ट्राच्या मध्यम वर्गातल्या बुद्धिजीवींना मटा वाचल्याशिवाय करमत नाही असं समीकरण तळवलकरांच्याच काळात तयार झालं. बातमीचा वेध आणि पाठपुरावा घेण्याची सवय वार्ताहर, उपसंपादक आणि वाचक या सर्वांनाच त्यांनी लावली. न्यूज, व्ह्यूज आणि दर्जेदार अभिरुची संपन्न रंजनाचं समाधान वाचकांना देऊन मटा पत्र नव्हे मित्र ठरला. गदिमा, पु ल देशपांडे, कुसुमाग्रज, यशवंत मनोहर, डॉक्टर श्रीराम लागू, दया पवार आणि अन्य मान्यवरांनाही मटामध्ये लिहावं वाटणं हे तळवलकरांच्या संपादकीय नेतृत्वाचं यश होतं. अपप्रवृत्तीविरुद्ध मटानं उघडलेल्या मोहिमांचा आधार घेऊन त्यांना लगेच विधानसभा, विधानपरिषद आणि लोकसभेमध्ये वाचा फुटल्याचं मी अनुभवलेलं आहे. राज्य नियोजन मंडळ, मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र स्वायत्त विकास मंडळांना मार्गदर्शक ठरेल अशी विकास पत्रकारिता तळवलकरांनी नक्कीच चालवली. असं करताना दुसरीकडं साहित्य महामंडळ, साहित्य संस्कृती मंडळ, विद्यापीठं यांच्यात शिरलेल्या अपप्रवृत्तीवर घणाघाती पण सकारात्मक टीका त्यांनी केली. बारलिंगेचा राजा, PhDंची खैरात, नाथांचे भारूड, माळ्याचा मळा हे अग्रलेख मोठ्या प्रमाणात चर्चिले गेल्याचं मला आज 40 वर्षानंतरही आठवत आहे. श्रोते हो, अग्रलेखांव्यतिरिक्त ज्या प्रासंगिक विषयावर तळवलकर लिहित त्यात त्यांचा प्रयत्न खोलवर उतरण्याचा असे. सौरभच्या 2 खंडातून असे अनेक लेख एकत्रित आहेत. हिंदू वृत्तपत्राची 125 वर्ष, अमेरिकेतील ज्ञानसागर, बाबराचं आत्मचरित्र बाबरनामा, टाइम्स लिटररी सप्लिमेंट अर्थात TLS अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. हे सगळं मुळातून वाचावं असंच आहे. वैविध्य आणि समृद्ध आशयानं नटलेलं. एकाच वेळी लोकल आणि ग्लोबल असं तळवलकरांचं व्यक्तिमत्व होतं. व्याख्यानं देत फिरत सुटण्याची सवंगता तसंच स्वतःच्या बुद्धिमत्तेचं आणि लेखनाचं प्रदर्शन मांडणं हे त्यांच्या स्वभावातच नव्हतं. एकदा जळगावला सुधीर गाडगीळ यांनी त्यांची प्रकट मुलाखत घेतली होती. त्यावेळी तळवलकरांनी स्वतःसंबंधीच्या प्रश्नांना मनमोकळी आणि मिश्किल अशी उत्तरं दिली होती. तळवलकर यांच्या कोपरखळ्यांना श्रोत्यांनीही मनमुराद दाद दिली होती. एरवी गंभीर आणि अबोल वाटणाऱ्या तळवलकरांमध्ये जिव्हाळ्याच्या भावनांचा एक नितळ झरा होता, यात शंकाच नाही. आणीबाणीनंतर वाचकांची जाहीर क्षमा मागून सेन्सॉरशिपची बंधनं स्वीकारून आणीबाणीत लिहावं लागलं याबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला.
अग्रलेख नावानं गाजलेल्या खंडातून त्याने आणीबाणीतला एकही अग्रलेख समाविष्ट केला नाही आणि प्रत्येक खंडाच्या प्रस्तावनेत क्षमायाचना केली. तळवलकरांचा हा प्रांजळपणा लक्षात घेता मोदी पंतप्रधान झाल्यापासून तळवलकर अस्वस्थ होते हे कुमार केतकरांचं विधान खरं वाटत नाही. एखाद्याविषयी टू अर्ली मत बनवण्याचा तळवलकरांचा स्वभाव नव्हता. म्हणूनच कोणत्याही पक्षाकडून उपकृत होऊन राज्यसभेवर जाण्याची इच्छाही तळवलकरांनी कधी बाळगली नाही. व्यासंगी आणि विद्वान संपादकाचा आब त्यांनी अखेरपर्यंत राखला. अशा ग्रेट पत्रकार संपादकाचा थोडा का होईना 1982 ते 1984मध्ये संस्मरणीय सहवास मला मिळाला हे माझं भाग्य. अनेक महत्त्वाच्या असाइनमेंट त्यांनी मला दिल्या. मी लिहिलेलं कोकणातील अतिवृष्टी, मराठवाड्यातील स्त्री हत्येचा प्रश्न, मुंबई दूरदर्शनच्या धोरणातील प्रादेशिक समतोल, पु ल देशपांडे यांच्यावरील डॉक्युमेंटरी, मराठवाड्याच्या विकास प्रकल्पातील आर्थिक तरतुदींचा अभाव असे अनेक वृत्तांत महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रकाशित झाल्यावर त्याने आवर्जून माझी पाठ थोपटली. मुंबई सकाळ आणि लोकसत्ता यांच्या तुलनेत मटाचं प्रादेशिक कव्हरेज का आणि कसं कमी पडतं आहे याचं एक दीर्घ टिपण मी स्वतः मनानंच त्यांना दिलं आणि ते वाचून त्यांनी टिपणातल्या सूचनांची अंमलबजावणी करायलाही सांगितलं. पुढे 1984मध्ये मटा सोडून UPSC मार्फत आकाशवाणीत मी रुजू झालो. जळगावला एका कार्यक्रमानिमित्त तळवलकर आलेले होते, तेव्हा आकाशवाणीसाठी शोध पत्रकारिता या विषयावर त्यांची मुलाखत घ्यायची संधी मिळाली. स्टुडिओतल्या मुलाखतीचं ध्वनिमुद्रण आटोपल्यावर त्यांना चहापाणी आणि अल्पोपहारासाठी घरी येण्याची विनंती मी केली आणि त्यांनी होकार दिला. कवी नाधो महानोर आणि स्नेही मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप जोशी हेही होते. तासभर गप्पा झाल्या. त्या दिवशी मी दिवसभर हवेत होतो. पुढं 15 वर्षांनी 2 वेळा मी टिळकांच्या पत्रकारितेविषयी आकाशवाणीसाठी विशेष कार्यक्रम करताना तळवलकरांनी आवर्जून आपल्या आवाजातले बाईट्स मला पाठवले. एकदा तर अमेरिकेत असतानाही विस्तृत ईमेल त्यांनी मला पाठवला. ऋणानुबंधाचा हा धागा मनात अखंड राहिला. 21 मार्च 2017ला अमेरिकेत गोविंद तळवलकरांचं दुःखद निधन झाल्याची बातमी येताच फार चुटपुट लागली. कुणीतरी फार जवळचं निघून गेलं याची खंत मनात उदासी होऊन साचून राहिली.
अनेकांना अनेक पैलूनं जाणवत राहिलेले तळवलकर पूर्णांशानं मांडणं किती अवघड आहे, पारा निसटून जावं तसं. पण अलीकडंच तळवलकरांच्या दोन्ही कन्यांनी मिळून ज्ञानमूर्ती गोविंद तळवलकर हे नितांत सुंदर पुस्तक लिहिलेलं आहे. एकेकाळी काश्मीरच्या दल सरोवरातलं चांदण्या रात्रीचं सौंदर्य पाहून आठवलेली आणि नंतर हेमंत कुमारनं बंगालीत गायलेली कविता शेवटच्या आजारपणात रोज यूट्यूबवरून ऐकणारे तळवलकर, सुरुवातीच्या डोंबिवलीच्या बंगल्यात बागकामात रमणारे आणि नंतर चर्चगेटच्या फ्लॅटमध्ये जेवणापूर्वी बाल्कनीत पक्ष्यांना नियमित अन्न भरवणारे तळवलकर, पूर्व युरोपातल्या कम्युनिस्ट राजवटी कोसळलेल्या देशांचा दौरा करून विशेष वार्तापत्र लिहिणारे तळवलकर, दोन्ही डोळ्यांच्या ऑपरेशनची तयारी चालू असताना मी पुस्तक वाचायला कधी सुरू करू असं डॉक्टरांना विचारणारे निरागस तळवलकर, पत्नी शकुंतलाच्या निधनानं व्याकुळ होऊन शकून शकून अशा आर्त हाका घालणारे तळवलकर, 90त ICUमध्ये नाकात नळ्या घातलेल्या अवस्थेत सुद्धा लिहित वाचत बसलेले तळवलकर, अशी अनेक रूपं ज्ञानमूर्ती गोविंद तळवलकर या पुस्तकात आपल्याला भेटतात. ते गेल्याची चुटपुट आणखी तीव्र होते. अशी माणसं पुन्हा निर्माण होणं फार अवघड आहे. गोविंद तळवलकर, व्यासंगाचे लाईट हाऊस या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक गोपाळ आवटी, त्यांचा मोबाईल नंबर 9730143109. या लेखाचं वाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. 8329730186.